पिंपळनेर नगरीत भक्तीचा जनसागर, जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज पादुका सोहळा उत्साहात संपन्न. 8000 भाविकांची उपस्थिती, 703 साधकांनी घेतली दीक्षा, तर गरजू महिलांना शिलाई मशीनचे वाटप. अनंत विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधामचे जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज आणि त्यांचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या दिव्य पादुकांचे गुरुवारी पिंपळनेर येथे आगमन झाले. या निमित्ताने आयोजित आध्यात्मिक सोहळ्यात सुमारे 8000 भाविकांनी उपस्थिती लावली असून संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेला होता. भव्य मिरवणूक आणि सजीव देखावे. सकाळी 9 वाजता सामोडे गावातून श्रींच्या पादुकांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सादर करण्यात आलेले सजीव देखावे भाविकांच्या आकर्षणाचे मुख्य केंद्र ठरले. ढोल ताशांच्या गजरात आणि जगद्गुरु नरेंद्राचार्यजी महाराज की जय या जयघोषात ही मिरवणूक सामोडे चौफुली परिसरातील राजे छत्रपती इंग्लिश मीडियम स्कूलच्या शेजारील मैदानावर पोहोचली. भक्ती आणि शक्तीचा संगम, 600 जोड्यांकडून गुरुपूजन. मुख्य सोहळ्याची सुरुवात शास्त्रोक्त पद्धतीने श्रींच्या पादुका पूजनाने झाली. यावेळी 600 जोडप्यांनी एकाच वेळी गुरुपूजन केले. या आध्यात्मिक सोहळ्याचे महत्त्व विशद करताना अमृतमयी प्रवचन पार पडले, ज्याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. यावेळी 703 नवीन भाविकांनी उपासक दीक्षा ग्रहण करत नाणीजधाम परिवारात प्रवेश केला. सामाजिक बांधिलकी आणि शिलाई मशीनचे वाटप. केवळ अध्यात्मच नव्हे तर समाजहित जपणाऱ्या या सोहळ्यात गरजू महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी 10 शिलाई मशीनचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. नरेंद्राचार्यजी महाराजांच्या व्यसनमुक्ती आणि राष्ट्रभक्तीच्या विचारांचा जागर यावेळी करण्यात आलाय. या सोहळ्याला आमदार मंजुळा गावित, हरिभक्त परायण भालचंद्र दुसाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, सामाजिक कार्यकर्ते संभाजी आहिराव, डॉक्टर चंद्रकांत खैरनार, हरीश माळी, प्रशांत चौधरी, जिल्हा व्यवस्थापक पद्माकर केदासे, नितीन शेळके, संदीप खैरनार, विलास पाटील, योगेश चौधरी, मीनाक्षी चौधरी, शिवाजी साळुंके, आनंदा ठाकरे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यावेळी मान्यवरांची मांदियाळी दिसून आली. सुयोग्य नियोजन आणि सांगता. मोठ्या प्रमाणावर गर्दी असतानाही आयोजकांनी दर्शन रांगा, पिण्याचे पाणी आणि वाहनतळाची चोख व्यवस्था केली होती. कार्यक्रमाच्या शेवटी मंगलमय पुष्पवृष्टी आणि आरती करण्यात आली. हा सोहळा म्हणजे आत्मिक शांतीची पर्वणी असल्याची भावना भाविकांनी व्यक्त केली. स्थानिक आयोजक व सेवाधारी मंडळाच्या परिश्रमातून हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.